श्रीराम दोन जुलै गुरुसेवा करणे म्हणजे काय साधनाची आटाटी कुठपर्यंत करायची जप तप नेम याग वगैरे आपण कशाकरिता करतो तर देवाची प्राप्ती व्हावी म्हणूनच करतो तोच देव जर आपल्या घरी आला तर साधनाची आटाटी कशाला करायची म्हणून साधनाची आटाटी करण्याचे कारण नाही नाही तर त्याचाच आपल्याला अभिमान होतो आणि मिळवायचे ते बाजूलाच राहून उलट तोटा होतो जे जे घडत असते ते माझ्या इच्छेने झाले असे समजत जा आणि त्यात आनंद माना तुम्ही जी जी गोष्ट कराल त्यात मला आठवा गुरुभक्ती करायची म्हणजे काय करायचं त्याच्या देहाची सेवा करणे हीच गुरुची सेवा असे तुम्हाला वाटते का त्याच्या देहाची सेवा करणे ही गुरुची खरी सेवाच होत नसते गुरु सांगेल तसे वागणे हीच त्याची खरी सेवा होय माझ्याजवळ जवळ जे येतात ते कुणी मुलगा मानतो कुणी संपत्ती मागतो कुणी रोग बरा करा म्हणून मागतो तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता का मीच तुमची सेवा करावी म्हणून तुम्ही माझ्याकडे येता माझ्याजवळ येऊन मनुष्य देहाचे खरे सार्थक होईल असे करा तुम्ही मागाल त्याप्रमाणे मी थोडेसे देणार नाही असे नाही पण ते काढा घेण्याकरिता गुळाचा खडा देण्यासारखे आहे मला सर्व कळते असे माझ्याबद्दल तुम्ही म्हणता पण ते मनापासून नव्हे कारण ज्याला असे खरोखर वाटत असेल त्याच्या हातून पाप कर्म होणारच नाही ज्याची वृत्ती माझ्याशी एकरूप होईल त्यालाच कळेल की मला सर्व कळते आहे गुरुला अनन्य शरण जाणे म्हणजे इतकेच की त्याचे मन आणि आपले मन एक झाले पाहिजे म्हणजे दैववशात जरी आपण गुरुपासून दूर असलो तरी मनाने त्याच्याशी संलग्न असल्यावर त्याच्यापाशीच असू आपण आपल्या आईशी जसे बोलतो तसे माझ्यापाशी बोलावे आपले सर्व दुःख मला सांगत जावे तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता पण तुम्हाला रिकामे परत जाताना पाहून मला वाईट वाटते माझ्याजवळ जे आहे ते व्यावहारिक जगात कुठेही तुम्हाला मिळायचे नाही ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय सगळ्या प्रपंचामध्ये खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणामध्ये आहे ज्याला मी भेटावा असे वाटते जो माझा मनवितो त्याला नामाचे प्रेम हे असलेच पाहिजे आजचे बोधवचन नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे जय जय रघुवीर समर्थ